घटक क्रमांक तीन, सर्जनशील लेखनावर परिणाम करणारे घटक. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्जनशील लेखनाचं स्वरूप आणि क्षेत्र यांचा परिचय करून घेतला. आता आपल्याला हे जे सर्जनशील लेखन होत असतं त्याच्यावर काही घटक परिणाम करत असतात, तर ते कुठले? तर प्राचीन भारतीय काव्यशास्त्रामध्येही याविषयी अनेक स्वतंत्र ग्रंथ लिहून चर्चा झालेली आहे, जसं की दंडी, रुद्रट, मम्मट, भामह, आनंदवर्धन, अभिनवगुप्त, जगन्नाथ इत्यादी अभ्यासकांनी काव्यनिर्मितीची विविध कारणं सांगितलेली आहेत. ही परंपरा भारतीय अथवा पाश्चात्य साहित्य परंपरेत आपल्याला पाहायला मिळते, जिथं की Plato, Aristotle, Kant, William Wordsworth यांनी बरीचशी कारणं दिली. प्रतिभा, व्युत्पत्ती, अभ्यास, बहुश्रुतता, भावनिकता, मानसिक स्वास्थ्य, शारीरिक स्वास्थ्य, परिस्थिती, भक्ती अशी विविध कारणं आपल्याला पाहावयास मिळतात. आता प्रतिभाशक्ती, व्युत्पत्ती आणि अभ्यास या साहित्य निर्मितीच्या कारणांना भारतीय काव्यशास्त्रज्ञांनी उत्पादक अथवा जनक कारण असं म्हटलेले आहे. त्यातही प्रतिभाशक्ती ही अलौकिक, दैवी शक्ती, पूर्वजन्मीचे वासनागुण, वेडाची बहीण अशी देखील म्हणलं गेले आहे तिला. प्रतिभा आणि कल्पना या गोष्टी व्यक्तिसापेक्ष असतात असं देखील म्हटलं जातं. अभ्यास, प्रवास, वाचन, व्यासंग, निरीक्षण या गोष्टी आपल्या हातात आहेत. कृत्रिम प्रतिभा, कृत्रिम कल्पना करता येणार नाहीत, कारण त्या मानवी मेंदूत, माणसाच्या बुद्धिमत्तेत घडून येणाऱ्या प्रक्रिया आहेत. आधुनिक काळात अभ्यास व सरावाने प्रतिभा मिळवता येते असाही दावा केला जातो. मग प्रतिभावंतांनी निर्माण केलेली रामायण, महाभारत, इलियड सारखी महाकाव्य पुनर्निर्माण निर्माण होतील का, हा प्रश्न उरतोच. म्हणजे गरजेनुसार निर्माण झालेला घटक सर्जनशील लेखनावर परिणाम करतात हे मात्र खरं आहे. उदाहरणार्थ परिस्थिती एवढं एकच कारण घेतल्यास ही गोष्ट स्पष्ट होते. आता उदाहरणार्थ इथं बरेच उदाहरण दिले आहेत की भारतातील आणीबाणी, नोटाबंदी आणि कोरोना या तीन गोष्टी भारताची परिस्थिती बदलास कारणीभूत ठरल्या. आणीबाणी एकोणीसशे पंच्याहत्तर साली झाली, तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी लागू केली होती. दोन हजार सोळा मध्ये पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी भारतीय चलनातील पाचशे व हजाराच्या नोटा रद्द केल्या. दोन हजार वीस मध्ये आलेला कोरोना जवळजवळ दीड वर्ष त्रासदायक ठरला आणि या तिन्ही घटनांनी भारतामध्ये हाहाकार माजवला. आणीबाणी एकवीस महिने होती, अर्थात या तीनही घटना दोन दोन वर्ष होत्या म्हटले तरी चालेल. यामुळे जनमान जनमानस हे ढवळून निघाले. समाज, उद्योग, शिक्षण, अर्थ, अन्न, निवास यांच्याबरोबर या घटनांचा साहित्य क्षेत्रावरही परिणाम झाला. केवळ दुष्काळ, युद्ध, महापूर यांचाच परिणाम साहित्यावर होतो असं नाही, तर वर उल्लेख केलेल्या अनेक घटनाही तितक्याच कारणीभूत ठरतात. वाचन आणि अभ्यासाचा विचार केला तर लेखक आणि वाचक या दोघांनाही पुस्तकं वाचावी लागतील, कारण पुस्तक ही खूपच अद्भुत गोष्ट आहे. हजारो लाखो वर्षापूर्वीचा इतिहास पुस्तकातून उलगडतो. लेखकाला लिहिण्यासाठी ऊर्जा देण्याचे कार्य हे पुस्तकच करत असतात. मात्र वाचकानेही वाचनाने समृद्ध व्हाय व्हा असले पाहिजे. लेखकाच्या मनात येणारे विविध संदर्भ समजावून घ्यायचे असतील तर वाचकाने आपल्या वाचनाच्या कक्षा रुंदावल्या पाहिजेत. वाचन संस्कृतीला हजारो वर्षांचा इतिहास आहे. आदिम काळातील माणूस निसर्ग वाचतच लहानाचा मोठा झाला. जे माझ्यासमोर माझ्या जीवनात घडते तेच इतरांच्या जीवनात घडते का, पूर्वी घडून गेले आहे का? उत्सुकतेपोटी माणसाने वाचायला सुरुवात केली. चौसष्ट कलांमध्ये पुस्तक वाचनम असा उल्लेख देखील केला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो.
सर्वात जास्त वाचक संस्कृतीचा विचार केला तर वाचनातून जीवनाचे तत्वज्ञान मिळते, जीवनाचे मर्म समजते, विचार मते यांचे देवाणघेवाण होते. सर्वात जास्त वाचक वर्ग जपानमध्ये आढळतो. अर्थात भारतात इसवी सन चौथ्या शतकापासून कागद बनविला, पुस्तके नक नकलून दान केली जात असत. आता पुस्तके विकत घेतली जात नाही. जपानी माणूस सर्वत्र जास्त पुस्तकं विकत घेतो. जगभरातील उत्तम उत्तम ग्रंथ प्रथम इंग्रजी भाषांतर होतात, त्यानंतर हे ग्रंथ इतर वेगवेगळ्या भाषेतून अनुवादित देखील केले जातात. म्हणजे फ्रेंच, इंग्रजी, मराठी असा काही पुस्तकांचा प्रवास उदाहरणादाखल आपल्याला पाहायला मिळतो. आपल्याकडचे विलास सारंग या लेखकाचे सर्जन शोध व लिहिता लेखक, लिहिता लेखकाचे वाचन, अक्षरांचा श्रम केला ही पुस्तकं त्या दृष्टीने महत्वाची ठरतात. त्यानंतर लेखनासाठी वाचक किती महत्वाचं आहे त्याच्या टायटॅनिक समुद्री भूतांचा पुनर्संचार या लेखातून कळतं. टायटॅनिक हा अलीकडचा चित्रपट अतिशय गाजल्यावर काही वृत्तपत्रात रामदास बोट बुडाल्याच्या स्मृती जागवण्यात आल्या. रामदास दुर्घटनेतही हजारो माणसं दुर्ग मृत्युमुखी पडली. टायटॅनिक बुडण्याचा एवढा गा गाजावाजा होतो तर रामदास दुर्घटनेकडे कोणी लक्ष का देत नाही असा देखील प्रश्न या दृष्टीनं उभा झालेला दिसतो. वाङ्मय सृष्टी टॉमस हार्डी या सुप्रसिद्ध कवी कादंबरीकाराने the convergence of the Twain या शीर्षकाची कविता टायटॅनिकच्या बुड टायटॅनिकच्या बुडण्यावर लिहिलेली आपल्याला दिसून येते. कोणतीही लाट पोहोचणार नाही अशी उंच बोट मानवाच्या गर्वाचं, शुभ्रीचं प्रतीक बनते. बोटीला अभेद सुरक्षिततेसाठी दोन तळभाग होते. रामदास बोटीच्या बुडण्यावर मराठीत एखादी कथा कविता लिहिली गेली असेल, परंतु टायटॅनिकच्या बुडण्याला जे व्यापक सांस्कृतिक परिणाम होते ते या घटनेला आहेत असं म्हणता येत नाही. म्हणजेच काय तर या सांस्कृतिक संदर्भातून लक्षात येतं की सध्या गाजत असलेल्या टायटॅनिक या चित्रपटाविषयी एक निरीक्षण या ठिकाणी नोंदवलेलं पाहायला मिळतं. विलास सारंग यांनी या टायटॅनिक चित्रपटाच्या निमित्ताने दीड पानं लिहिलेला लेख देखील सर्जनशोध दर्शवतो. ज्या भाषिक समाजामध्ये ललित वाङ्मयातील उत्तम वाङ्मय कृतीतून भरपूर संख्येत वाचक वर्ग मिळतो त्या भाषिक समाजाला वाङ्मयाची संपन्न वाचन संस्कृती लाभली आहे असं देखील म्हणता येतं. प्रत्येक व्यक्तीमध्ये वाङ्मयाच्या वाचनाची आवड असेलच असं नाही, म्हणून सर्व साक्षर वाङ्मय वाङ्मयाचे वाचक असू शकत नाही. परंतु प्रत्येक व्यक्तीत मग ती साक्षर असो किंवा नसो बीजरूपाने अभिरुची अस्तित्वात असते. ती त्याला त्याच्या भाषा वापरातून मिळालेली असते. भाषा वापरताना व्यक्ती आपल्या भाषेत कमी अधिक प्रमाणात निर्मिती करत असते. आपल्या भावनांच्या ऐकणाऱ्याला प्रत्यय येईल अशा प्रकारे भाषा वापरत असते. तसेच दुसऱ्याचे सर्जनात्मक बोलणे आस्वादितही असते. या बी बीजरूपी अभिरुचीचा विकास काहींमध्ये कमी अधिक प्रमाणात होतो आणि काहींमध्ये मात्र तो प्राथमिक पातळीवरच राहिलेला आपल्याला दिसून येतो. एकंदरीत काय तर ज्ञानविषयक कुतूहल असेल, नैतिक मार्गदर्शन असेल, मनोरंजन असेल, इच्छापूर्ती असेल, कलास्वाद असेल, अशा या अनेक गरजा असतात. म्हणून काहींना ज्ञानविषयक वाङ्मयात रस मिळतो तर काहींना कलाविषयक वाङ्मयामधून रस मिळत असतो. थोडक्यात काय तर व्यक्ती आपल्या गरजा भागवणारे वाङ्मय वाचण्यासाठी निवडत असते. या गरजांचे प्रमाण प्रत्येक व्यक्तीत वेगवेगळे असते. यापैकी काही गरजांचा काही व्यक्तीत अभाव असू शकतो, तर काही मंडळी वाङ्मय आवर्जून वाचत देखील नाहीत. म्हणजेच काय तर वाचन काय करावे हा नवोदित लेखकाला पडलेला एक महत्वाचा प्रश्न आहे. तसंच अभ्यास म्हणजे नेमकं काय करायचं हाही प्रश्न उरतोच.
अर्थात प्राचीन भारतीय संस्कृत साहित्यशास्त्रज्ञांनी याबद्दल लेखन केले आहे. असे असले तरी प्रत्येक लेखकाने किमान काही एक वाचन करावे. भारताचा संस्कृत पौराणिक इतिहास समजून घ्यावायचा असेल तर रामायण, महाभारत, महाकाव्य किमान आपल्या मातृभाषेतून तरी वाचावयात वाचावयाला हवी. अभ्यास म्हणजे नेमकं काय याचं एक उत्तर संस्कृत साहित्यशास्त्रज्ञांनी दिलं. त्यांनी काही काव्यसंकेत सांगितले आहेत. उदाहरणार्थ, चंदनाचे झाडे मलयगिरी पर्वतावरच असतात. शुक्ल पक्ष शुद्ध चांदनाचा तर कृष्ण पक्ष अंधारी असतो. इथं भासी मर्ढेकरांच्या कवितेच्या काही ओळी देखील दिल्या आहेत. आला आषाढ श्रावण आला पावसाच्या सरी, किती चातक चोचीने प्यावा वर्षा ऋतू तरी. अथवा ज्ञानेश्वरांची पुढील ओवी देखील त्या दृष्टीने महत्वाची ठरते. शारदीयेचे चंद्रकळे माझी अमृत कण कोवळे, तेवेची ते मने मवाळे चकोरत लगे. या कवितेच्या ओळीतून हे संकेत पाहिलेले दिसतात. हा एक अभ्यासाचाच महत्वाचा भाग होता. त्यानंतर मोरोपंत कवींचं एक महत्वाचं उदाहरण या ठिकाणी दिलेलं की केल्याने देशाटन, पंडित मैत्री, सभेत संचार, शास्त्रग्रंथ विलोकन, मनुजा येतेसे चातुर्य फार फार. या शब्दात मोरोपंत या कवीने देशाटनाचे, सभेचे महत्व सांगितले आहे. सृष्टीमध्ये बहु लोक परिभ्रमणे कळे कौतुक, चुकुने उदंड आढळते असे समर्थ रामदास सांगतात. समर्थ रामदासांनी महाराष्ट्राच्या भ्रमंतीत अकरा मारुतींची स्थापना केलेली पाहायला मिळते. भूतळीची तीर्थे पहावी नयनी असं देखील ज्ञानेश्वर त्या दृष्टीने म्हणतात. संत नामदेवांसोबत भारत भ्रमंती केलेली साहजिकच प्रवास वर्णने किंवा भ्रमंती करणे माणसाची मूलभूत प्रवृत्ती आहे हे आपल्याला या, या ठिकाणी लक्षात येतं. मराठीतही प्रामुख्याने संतांसोबतच गोपाळ गणेश आगरकर, बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, लोकहितवादी प्र के अत्रे, वि स खांडेकर, ना C Phadke, Madkholkar, Vam Joshi, Yashwantrao Chavan, S M Joshi, ना ग गोरे, बॅरिस्टर नाथ पै, तर्कशास्त्र तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी, श्रीपाद अमृत डांगे, स्वातंत्र्यवीर साम सावरकर, राम शेवाळकर, शिवाजीराव भोसले, बाबा महाराज सातारकर अशी एक मोठी परंपरा आपल्याकडे आहे जिथं बोलणे ही सहज प्रवृत्ती आहे. काही माणसं इतकं सुंदर बोलतात की समोरचा खुश होतो, आनंदी होतो. अर्थातच अशा सभा संमेलनांमध्ये आपण गेलो, तेथील वक्त्यांची भाषणं ऐकली की आपण बहुश्रुत होतो, ज्ञानी होतो, आनंदी होतो. राजकीय भाषणेही ऐकावीत. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी अथवा पी व्ही नरसिंहराव यांची भाषणे साहित्यिक वळणाची असत. बाळासाहेब ठाकरे यांची भाषणे टोकदार आणि मार्मिक असतात. थोडक्यात काय तर लेखन क्षेत्रात प्रवेश करणाऱ्या प्रत्येकाने खूप ऐकलं पाहिजे, सभांना उपस्थिती दर्शवली पाहिजे. या निमित्ताने प्रवासही घडतो. प्रवास तर केलाच पाहिजे. नवा प्रदेश, नवे लोक, संस्कृती यांचे अवलोकन करावयाचे असेल तर प्रवास अपरिहार्य असाच आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. मराठीत प्रवास वर्णनांची परंपरा समृद्ध आहे. आपण प्रवास करून विविध अनुभव घ्यावेतच, मात्र इतरांनी लिहिलेली प्रवास वर्णने वाचावीत. प्र के अत्रे, पु ल देशपांडे, अनंत काणेकर, अण्णाभाऊ साठे, माधव गडकरी, मिलिंद बोकील, मीना प्रभू आणि रवी वाळेकर यांच्या प्रवास वर्णनाची पुस्तकं जरूर वाचावीत.
त्यानंतर माधव वडकरी प्रख्यात हे पत्रकार आहेत, त्यामुळे त्यांनी लिहिलेली प्रवास वर्णने वेगळी ठरतात. अनंत काणेकर हे ललित लेखक होते. त्यांनी धुक्यातून लाल ताऱ्याकडे या शीर्षकाचे युरोप आणि रशियाच्या प्रवासाचे पुस्तक लिहिले. अण्णाभाऊ साठे हे सुद्धा ललित लेखक होते. त्यांनी माझा रशियाचा प्रवास हे प्रवास वर्णन लिहिलं. मात्र दोन्ही लेखकांच्या वृत्ती प्रवृत्तीत भूमिकांमध्ये आपल्याला फरक हा निश्चितपणे जाणवतो. निरीक्षण आणि इच्छाशक्तीचा हा एक महत्वाचा सर्जनशील लेखनावर परिणाम करणारा घटक आहे. निरीक्षण व ते करण्याची इच्छाशक्ती, जिज्ञासा, त्यामुळे वाचकाला लेखक अनुभव समृद्ध बनवतो. एखादा ललित लेखक लोकप्रिय का होतो, त्याच्या लेखनात असे काय असते की ज्यामुळे वाचकाला ते आवडते? तर वि स खांडेकर, व्यंकटेश माडगुळकर, शंकर पाटील, गंगाधर गाडगीळ, अरविंद गोखले, मेघना पेठे, कमल देसाई, राजन गवस, सदानंद देशमुख, आसाराम लोमटे, जयंत पवार अशा कितीतरी लेखकांची नावे आपल्याला या दृष्टीने घेता येतील. म्हणजेच काय, तर जीवनातील आनंद घेण्याची लेखकाची इच्छाशक्ती प्रबळ असते. मात्र सदर लेखक ग्राम, शहर अशा विविध ठिकाणी वास्तव्य करत असतो आणि प्रत्येकाची निरीक्षण पद्धती वेगळी असते. त्यामुळे बऱ्याचदा लेखनामध्ये त्या त्या दृष्टीने म्हणजे ग्रामसंस्कृतीमध्ये वेगळ्या गोष्टी आपल्याला दिसतात तर शहरी संस्कृतीमध्ये वेगळ्या दिसतात. म्हणजेच काय, ते इच्छाशक्ती, जिज्ञासा, निरीक्षण याचबरोबर संदर्भ बहुलता व व्यासंग या बाबीही सर्जनशील लेखनावर परिणाम करतात. आपल्याकडे एका घटनेचे, व्यक्तीचे अनेक संदर्भ उपलब्ध असले पाहिजेत. महात्मा गांधी हा एकच शब्द घेतला, त्यांच्याबद्दलचे विविध भाषांमधील पुस्तकं, त्यांचे भाषण संग्रह, त्यांचे सत्याचे प्रयोगी आत्मकथा, त्यांच्यावरील चित्रपट, माहितीपट अशा सर्व गोष्टी एकत्रित करणं, आठवणं हे महत्त्वाचं ठरतं. त्यांचे राजकीय चळवळ, दक्षिण आफ्रिकेतील कार्य, त्यांनी चालवलेली नियतकालिकं, लिहिलेले लेख, सत्य, अहिंसा, शांतता ही मूल्य या सगळ्या बाबी माहिती असणं फार गरजेचं आहे. म्हणजेच काय, तर निरीक्षण इच्छाशक्ती ही देखील प्रबळ असली पाहिजे, नाहीतर तो सर्जनशील लेखनावर त्याचा परिणाम हा होतच असतो. मेघदूत हे संस्कृत खंडकाव्य कविदास यांनी लिहिलं, ते देखील जगप्रसिद्ध आहे. मग यातील हा एक महत्त्वाचा प्रवास आपण या दृष्टीने पाहू शकतो. सर्जनशील साहित्याचे घटक समजून घेताना आपल्याला लक्षात येतं की माणूसही अनेकदा सर्जनशील बोलत असतो आणि सर्जनशील साहित्यावर अनेक घटक परिणाम करत असतात. आता इथे कविता दिली की मुसळधार पाऊस पडला, मन पिसाट माझे अडले रे थांब जरासा, वनगान रान गुणगुणले, दुरात दिवे मिनमिनले रे थांब जरासा, ही खाली हिरवळ ओली कुजबुजून बोलू बोलू बोली, तिमराची मोजू खाली रे थांब जरासा, नुसतेच असे हे फिरणे, नुसतेच दिवस हे भरणे, नुसतेच नको हुरहुरणे थांब जरासा. कवी ना ग देशपांडे यांची प्रेम कविता आहे. तर प्रेयसी प्रियकरावर मोठ्या गोडपणे आर्जवाने बोलत आहे. मात्र हे बोलणे प्रेमाचे, प्रेमातील व्यवहाराचे, आजूबाजूच्या जगरहाटीच्या भानाचे असले तरी ते काव्यात्मक आहेत. म्हणजेच काय, तर नेहमीच्या वापरातील पदर हा शब्द जरी घेतला तरी त्याचे विविधांगी वापर आपल्या लक्षात येते. पदर डोईवर आला, पदर खोचणे, पदराखाली घेणे, पदर लपेटणे, पदराशी गाठ बांधणे, पदराशी चाळा करणे, पदर फाडणे, पदर झटकणे, अनेक शब्द त्यातून तयार झालेले आपल्याकडे पाहायला मिळतात, ज्यांना विशिष्ट असे अर्थ आहेत. त्यामुळे भाषा, शब्द, वाक्य, अर्थ, अलंकार या सर्वातून आपणास सर्जनशील साहित्याचे घटक मिळतात.
ज्या लेखकाकडे भाषा शब्दांची समृद्धी आहे त्याचे लेखनही समृद्ध होत असते. मग तो मग ते लेखक लोकप्रिय लेखक असले तरी चालतील. बाबा कदम, सुहास शिरवळकर, वपू काळे अशा काही लेखकांची उदाहरणं या दृष्टीने महत्त्वाची ठरतात. भाषा आणि शब्दाचा विचार केला तर माणूस हा समाजशील प्राणी आहे. समाजाची सर्व तऱ्हेची व्यवहार करण्याची त्याच्याकडे भाषा हे माध्यम फार महत्त्वाचं ठरतं. भाषेशिवाय आपल्याला बऱ्याच गोष्टी आपल्या अडू शकतात. सामान्य व्यवहाराची भाषा, साहित्याची भाषा यात निश्चितच फरक आहे. दारं खिडक्या झाकून घ्या, पावसाचा आवाज येणार नाही, हे पत्नीने पतीला म्हणते साधे व्यावहारिक वाक्य आहे. मात्र लावून घेऊ दार खिडक्या, पाऊस होईल मुका, राया मला पावसात नेऊ नका, असं प्रियकराने असे प्रेयसीने प्रियकराला म्हटलं तर तिथे उद्गारामागील त्यांची प्रेमभावना व तो प्रसंग व्यक्त होतो. प्रेयसीने प्रियकराला प्रेमाने केलेली विनवणी लक्षात येते. हे उद्गार कविता होतात आणि पावसाचा आवाज मुका होणारा पाऊस यात फरक आहे. आम्हा घरी शब्द धन शब्दांचीच रतने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दचे आमुच्या जीवाचे जीवन शब्द वाटू धन जनलोका, तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देंची गुरु गौरव पूजा करू. संत तुकारामांचा हा अभंग शब्दांना रत्न, शस्त्र, जीवन, धन, देव मानतो. मंगेश पाडगावकर यांची प्रेम कविता देखील ह्या दृष्टीने फार महत्वाची ठरते. दिल्या घेतल्या वचनांची शपथ तुला आहे, मनातल्या मोरपिसाची शपथ तुला आहे. बकुळीच्या झाडाखाली निळ्या चांदण्यात हृदयाची ओळख पिट पटली सुगंधी क्षणात, त्या सगळ्या बकुळ फुलांची शपथ तुला आहे. शुभ्र फुले वेचिता रचिला चांद तू जुईचा, म्हणालीस चंद्रोत्सव हा सावळ्या भुईचा, फुलातल्या त्या चंद्राची शपथ तुला आहे, मनातल्या मोरपिसाची शपथ तुला आहे. भुरभुरता पाऊस होता सोनिया उन्हात, गवतातून चालतो होतो मोहनी मनात, चुकलेल्या त्या वाटेची शपथ तुला आहे, मनातल्या मोरपिसाची शपथ तुला आहे. हळूहळू काजळताना सांज ही सुरंगी, तुझी भास दाटून येती असे अंतरंगी, या उदास आभाळाची शपथ तुला आहे, मनातल्या मोरपिसाची शपथ तुला आहे. मंगेश पाडगावकर यांचे हे गीत एक उत्तम प्रेम कविता आहे, जिथं प्रियकराला ती वचनं, त्या शपथा आठवतात. बकुळीच्या झाडाखालील निळ्या चांदण्यातील भेट आठवते, जुईचा चंद्रकोरीसारखा गजरा, सोनेरी उन्हातला भुरभुरता पाऊस, ओल्या गवतातून दोघांचे चालणे, चुकलेली वाट, सुरंगी सायंकाळ आणि तिचे होणारे भास, सारं काही नितळ पाण्यासारखं आठवतं. पण आता ती नाही, सोबतीला आहे उदास आभाळ आणि तिची आणि त्याची ती वचनं, शपथा व आभाळभर आठवणी. साधी सोपी सरळ प्रेम कविता. मुळात प्रेम या अडीच अक्षरी शब्दांची ताकद प्रचंड आणि या कवितेचा आशय असा या प्रेमाने दुःख भरा, उर्दूत दर्द दर्द भरा झालेला असा आहे. कवितेचे शब्दच बोलके आहेत, सारा प्रसंग आपल्या नजरेसमोर उभा राहतो. म्हणजे भाषेचं सामर्थ्य या दृष्टीने आपल्या लक्षात येतं की एखादा पदार्थ किंवा धान्य भाजी खाण्याजोगे करण्यासाठी कितीतरी प्रकारे प्रक्रिया आपण त्यावर करतो. खुडून, निवडून, पाखडून, चाळून, वेचून, मळून, दळून, कांडून, भिजवून, शिजवून, भाजून, परतून, गाळून, धुवून, वाळवून, आटवून, मुरवून, तळून, लाटून, पसरून, वाफवून, कुटून, वाटून, कालवून, साठवून, खारवून, पाकवून, ठेचून, सोलून, चिरून, कापून, नासवून, फेटून, ढवळून अशा कितीतरी प्रक्रिया आपण म्हणजे खूप साऱ्या प्रक्रिया आपल्याकडे होत असतात. हे साठ शब्द आहेत एकूण आणि या साठही शब्द मराठीतील आहेत आणि यावरून आपल्याला भाषेची समृद्धी आपणास आपल्या लक्षात येते. शब्दात सर्जक शब्द, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द असे पर्यायी शब्द देखील येतात. समानार्थी शब्दांचा विचार केला, विरुद्धार्थी शब्दांचा किंवा पर्यायी शब्दांचा विचार केला तर आपल्याला ते लक्षात येतं. अर्थात शब्दा शब्दांमध्ये फरक असतो. उठी लवकरी वनी माळी उद्या चळी मित्र आला, या होनाजीच्या भूपाळी सूर्याला उद्देशून मित्र हा शब्द वापरलेला आहे. आपल्या ग्रहमालेतील सूर्य हा महत्वाचा तारा आहे. एका शब्दातून नवीन शब्द घडवता येतात, घडत असतात. साहजिकच कोणता शब्द कुठे वापरायचा, त्या शब्दाचा नेमका अर्थ काय होतो हे देखील त्या दृष्टीने ओळखणं फार महत्वाचं असतं. सर्जनशील भाषेमध्ये अर्थवहनाला खूप महत्व आहे. एखादं वाक्य कोणता अर्थ लावेल किंवा त्या वाक्यातून कुठला कर्ता, कर्म, क्रियापद निघेल, पारंपरिक क्रम कसा होईल, व्याकरणाच्या दृष्टीने भाषेचा व्यवहार कसा होईल, हा सगळा विचार या ठिकाणी आपल्याला करावा लागतो. आम्हाला रंगीत दगड कोठेही मिळाले नाहीत. हा आशय आम्हाला रंगीत दगड कोठेच मिळाले नाहीत. आम्हाला रंगीत दगड दगड शोधून शोधूनही कुठे मिळाले नाहीत. कोठे म्हणता कोठेही आम्हाला रंगीत दगड मिळाले नाहीत. कुठे कुठे म्हणून आम्हाला रंगीत दगड मिळाले नाहीत इत्यादी वेगवेगळ्या वाक्यविन्यासाच्या द्वारे व्यक्त आपल्याला ते वाक्य करता येतं. एखाद्या वक्त्याला मी लगेच येतो हा आशय जर व्यक्त करायचा तर तो त्याला तो मी ताबडतोब येतो, मी त्वरित येतो, आत्ता येतो बघा, हा आलोच बघा, असे अनेक पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यानंतर म्हणजे शब्दांची उलटसुलट मोड देखील करता येते. कवितेच्या दृष्टीने जर विचार केला तर कर्ता, कर्म, क्रियापद अशी वाक्याची व्याकरणिक रचना जरी असली तरी त्याची उलटतोड मोडतोड त्या ठिकाणी केलेली असते. सुरेश भट यांच्या गीताची सुरुवातच असेल की आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. ही जी कविता आहे, हे जे गीत आहे त्यामुळे त्याला एक नाद, ताल, लय आलेला आहे. राधिके जरा जपून तुझ्या घरी जा किंवा आणखी वेगळ्या पद्धतीने ही रचना करू करता येऊ शकली असती, परंतु ताल आणि लय आणण्यासाठी आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी अशी त्याची रचना केलेली आपल्याला पाहायला मिळते. अर्थात कवितेत लक्षणा आणि व्यंजना या शब्दशक्तीनं अधिक महत्व आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. अलंकार आणि प्रतिमांचा जर विचार केला तर कवी केवळ भाषाने शब्द वापरतो आणि लिहितो असं होत नाही, तर अनेकदा तो शब्द वाक्यांची मोडतोड करीत राहतो. पुशिरे यांचे पुष्कळ अंग तुझं पुष्कळ पुष्कळ म्हण, पुष्कळातील पुष्कळ तू, पुष्कळ पुष्कळ माझ्यासाठी, बघताना डोळे पुष्कळ तुझे, देताना पुष्प पुष्कळ ओठ, बाहू गळ्यात पुष्कळ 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 उर, पुष्कळच तू, पुष्पकळावंती पुष्क पुष्कळ पुष्कळ नारी. अशी पुष्कळा या शीर्षकाची ही जी काही कविता आहे ते देखील शब्दांची अर्थांची मोडतोड विविध आवर्तने इथं आपल्याला आलेली पाहायला मिळतात. कवी प्रतिमा, उपमा आणि प्रतिके यांची निर्मिती करत असतो. वारा गाई गाणे ही जी श्रुती प्रतिमा श्राव्य आहे. जुनी पडकी उद्ध्वस्त धर्मशाला ही दृक प्रतिमा असते.
कविता म्हणजे प्रतिमा अशी कविता या वाङ्मय प्रकारची व्याख्या केली जाते. कवी प्रतिमांच्या भाषेत बोलत असतो, अर्थात सामान्य माणसाच्या बोलण्यातही अनेकदा प्रतिमांचा वापर होत असतो. तो म्हणजे शुद्ध गाढव आहे या वाक्यात त्याला उद्देशून गाढवाची प्रतिमा दिलेली असते. त्यानंतर काही प्रतिमांचं इथं उत्तम असं उदाहरण दिलेलं आहे की भेटताच ती हसते जुई सारखी, राहते तरीही त्यांची नजर त्यांची ती नजर जरा पारखी, मग दूर मुख्याने बसून बघते तरी नेमके परत जाताना हसतात कशाला तरी. ना ग देशपांडेंची ही कविता आहे. करंदीकरांची डंख ही प्रेम कविता पण ती फार महत्वाची ठरते. फक्त एकदा तुझ्यात यावे, तुझा करावा एकच घोट, तुझ्या गळ्याला दंश करावा, तुझा गिळावा बधीर ओठ. फक्त एकदा आणि करावी शतजन्मातील एकच चोरी, कुबेर होऊन तुझ्यात यावे, होऊन यावे होऊन जावे पुरे भिकारी. अर्थात ढिगभर साधे सरळ लेखन करण्याऐवजी एखादी उत्तम प्रतिमा वापरून देखील असं लेखन करता येतं. संत तुकारामांच्या कवितेतील ही ओळी या दृष्टीने महत्वाच्या ठरतात. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार, मऊ मेनाहून आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, जगा जळावे गळी मासोळी, तैसा तुका तळमळी. साखरेचा रवा, रत्न, मेण, वज्र अशा वरील काव्यातील ओळी या संत तुकारामांच्या कवितेतील प्रतिमाच आहेत. लवचिकता आणि एकात्मता ही सर्जनशीलतेतील लेखनाचा एक महत्त्वाचा गुण आहे. सर्जनशील लेखनात वेगवेगळ्या कल्पना येत असतात, वेगवेगळे विशेषण येत असतात, दृष्टांत येत असतात, उपमा, प्रतिके, प्रतिमा वापरल्या जातात. त्या एकसारख्याच वापरल्या जाऊ लागल्या तर त्यात विविधता येणार नाही आणि असे लेखन वाचताना आपण असे अतिशय रटाळवाणे वाटू शकते. सौंदर्य निर्मिती करणे ही सर्जनशील लेखनामागील प्रमुख भूमिका आहे. एखाद्या व्यक्तीला किंवा कलावंताला जाणवलेला हा आशय हा सुटासुटा सुटासुटा असता कामा नये, अन्यथा दिला जाणारा संदेश हा अपूर्ण दिला जाऊ शकतो. विषयाबरोबरच आशयाचे एक संघटित आणि एकात्म रूप निर्माण व्हावे लागते. चित्र, शिल्प, नृत्य, वादन याबरोबरच वेळोवेळी विविध प्रसंगी केले जाणारे लेखन हे देखील त्या दृष्टीने महत्वाचे ठरते. विश्वसनीयता आणि वाचनीयता ही देखील फार महत्वाची ठरते. विश्वसनीयता पटल्याशिवाय आपण सर्जनशील लेखन आपल्याला भावत नाही. आता या दोन गोष्टी लेखनात कशा येतात त्या दृष्टीने त्या महत्वाच्या आहेत. त्यानंतर वेताळ पंचवीशी किंवा सिंहासन बत्तीशी, कथा सरित सागर या कथांमधील जादू, पर्या, बोलणारे प्राणी अशा वेगवेगळ्या महत्वाच्या गोष्टी आहेत. उडता गालू गालीचा, जादूचा दिवा, ऐकणारी गुहा या गोष्टींना आपण अचंबित होतो आणि आपल्याला त्या गोष्टी विश्वसनीय वाटल्या की आपण त्या वाचायला सुरुवात करतो. एकीचे बळ ही ही जी कथा आहे तिचं तात्पर्य आपल्याला पटतं, आपण ते स्वीकारतो, कारण या कथेत आणखी एक गृहीतक धरलेलं असतं. म्हणजे या ज्या कथा असतात त्या फक्त कथा नसतात, तर एकूणच घटनाचा संबंध मानवी जीवनाशी त्या जोडलेला असतो. अर्थातच या सर्व मजकुरात विश्वसनीयता असते, त्यामुळे असं लेखन वाचक वाचत असतो. वि स खांडेकर असोत अथवा शंकर पाटील, त्यांचे लेखन आपण वास्तवपूर्ण आहे हे गृहीत धरूनच वाचत असतो.
लेखकाने जे लिहिले ते वाचनीय असावा असावे असावे. यशस्वी लेखनाची वाचनीयता ही अंतिम कसोटी असते. आपले लेखन वाचनीय व्हावे यासाठी लेखक अनेक योजना करीत असतो. प्रारंभ, मध्य, शेवट यासाठी येणारा तपशील, शब्दार्थ, वाक्यांची निवड ही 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 देखील या ठिकाणी महत्त्वाची ठरते. वाचकांना साधे सरळ लेखन आवडत असते. क्लिष्ट दुर्बोध लेखन वाचकांच्या पसंतीस उतरणे कठीण असते. त्यामुळे या दृष्टीने वाचन लेखन असणं पण फार गरजेचं आहे. आत्माविष्कार हा सर्जनशील लेखनाचा एक महत्त्वाचा घटक असतो. लेखनाची उर्मी आत्माविष्कारात असते. पूर्वी लेखक ही पूर्वी लेखन ही मानसिक विकृती मानली जात होती, मात्र नवीन काळात लेखन ही सर्जक कला बनलेली आहे. दिसा माझी काहीतरी लिहित जावे असे समर्थ रामदास म्हणत असत. आज लहान मुलांच्या सर्जकतेला तेवढा आपण वाव देऊ तेवढी नवनिर्मिती शक्यता बळावत असते. परंतु मोबाईल फोनच्या काळात लहान मुलांना पत्रलेखन करण्यास लावणे, शुभेच्छा कार्ड तयार करण्यास लावणे यातून त्यांच्या सर्जनशीलतेला वाव देता येऊ शकतो. लेखक केवळ काल्पनिक लिहू शकत नाही, त्याचा म्हणून एक आवाज आपणास कलाकृतीतून ऐकू येत असतो. लेखकाचे लेखन हे बरा बरेचसे आत्मानुभवावर अथवा त्याच्या जवळच्या माणसांवर, परिसरावर बेतलेले असते. एखादी कादंबरी, नाटक, कथा, कविता वाचताना लेखकाचा हा आवाज आपणास बरोबर समजत असतो. प्रत्यक्ष प्रत्यक्ष पात्रांच्या तोंडून तपशिलातून हा आवाज कळत असतो. विजय तेंडुलकर यांच्या शांतता कोर्ट चालू आहे, गिधाडे, सखाराम बाइंडर, घाशीराम कोतवाल या चार नाटकांतून व्यक्त होणारा विजय तेंडुलकर या नाटककाराचा आवाज आणि प्र के अत्रे यांच्या नाटकातून व्यक्त होणारा नाटककाराचा आवाज हा एकच आपल्याला दिसत नाही. कथन ही वाचकाशी जवळीक साधणारी निवेदन पद्धती आहे. आपल्या मनातील सर्व भावभावना आपल्या वाचकाकडे उघड करतो. भालचंद्र नेमाडे यांच्या कोसला कादंबरीची भाषा अशा पद्धतीचीच आहे. विशेषतः त्या कादंबरीतील उंदीर मारण्याचा प्रसंग मुद्दाम वाचावा असा आहे. ज्यावेळी प्रथम पुरुषी एकवचनी निवेदन असते त्यावेळी लेखकाच्या कथनामागे एक सामाजिक आणि नैतिक दृष्टिकोन लपलेला असतो. समग्र जीवनाबद्दलही त्याचा एक विचार व चिंतन असते. उदाहरणार्थ, एका प्रसंगावर कथा लिहिण्यासाठी चार व्यक्तींना सांगितले तर त्यांच्या कथांचा सूर हा वेगवेगळा असणार आहे. कोणत्याही लेखनाची सुरुवात ही आनंददायी बाब नसते. आलेला अनुभव आणि मनात आलेला विषय, आशय यथायोग्य शब्दात व्यक्त करणे हे खूप कौशल्याचे काम असते. सुचलेली कल्पना जणू अजूनही अंधारात असते. लेखकाच्या मनात एखाद्या कथेचे बीज वर्षानुवर्ष पडत राहते. ते बीज त्याला स्वस्थ बसू देत नाही, तर ते त्याला विचार करायला सतत भाग पाडत असते. सारे लिहून होईपर्यंत तो पछाडून जातो. सर्व कौशल्य पणाला लावून एखादी साहित्यकृती जन्म घेते. जणू अपत्य जन्माला घातल्याचा आनंद लेखकाला होत असतो. <coughs> आत्माविष्कारामागे भावनाही तितकीच महत्वाची असते आणि आत्मविष्कार हा खरे तर एका तऱ्हेचे कथन असते. लिहिणारी प्रत्येक व्यक्ती काहीतरी सांगत असते, कथन करीत असते. कथा, कविता, कादंबरी, नाटक अशा ललित कृतीत लेखकाचे कथनच असते. आत्मचरित्र, प्रवास वर्णन यामध्ये आपोआपच कथन असतेच. सर्व साहित्यकृतीत लेखकाचा आवाज हा असतोच असतो. त्यामुळं या दृष्टीनं सर्जनशीलतेवर परिणाम करणारे हे जे काही महत्त्वाचे घटक आहेत ते अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण ठरतात.